मतदान केंद्रावर खडाजंगी, पोलिसांच्या तत्पर हस्तक्षेपाने परिस्थिती निवळली. shahada शहरातील म्युनिसिपल हायस्कूल मतदान केंद्रावर दुपारी मोठी धांदल उडाली. भाजप आणि जनता विकास आघाडीच्या समर्थकांमध्ये जोरदार खडाजंगी झाली असून अल्पवेळासाठी वातावरण तापले. या दरम्यान काहींनी एकमेकांवर जोरदार आरोप प्रत्यारोप करत ढकलाढकलीही केली. यामुळे मतदान केंद्राबाहेर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत दोन्ही गटांना वेगळे करून परिस्थिती नियंत्रणात आणली. तणाव निवळल्यानंतर मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीत सुरू करण्यात आली असून पुढील मतदान सुरळीत सुरू आहे. Bureau report, N D T news.